बाबा गेले. जे बाबा कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, काचपत्रावाल्यांचे, हमालांचे, गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे या महाराष्ट्राचे नेते होते. ज्या बाबांनी शहाण्णव वर्ष आयुष्याची पूर्ण केली, जगले, ते बाबा पन्नास वेळा जेलमध्ये जाऊन आले, आयुष्यभर संघर्ष केला. हमालांच्या मुलांना हमाल म्हणूनच त्यांनी जगलं पाहिजे किंवा हमाल म्हणूनच त्यांनी काम केलं पाहिजे असं न करता हमालाची मुलं सुद्धा शिकली पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजेत आणि चांगल्या हुद्द्यावर काम केलं पाहिजे म्हणून बाबांनी शाळा उघडली. एक गाव एक पाणवठा योजनेमध्ये बाबांचा सगळ्यात मोठा सक्रिय सहभाग होता. ते बाबा अचानक निघून गेले. महात्मा ज्योतिराव फुलेंची विचारधारा बाबा आढाव स्वतः जगले, त्यांनी लोकांमध्ये सामाजिक प्रबोधन केलं. समाजवादी विचाराची कास धरून बाबांनी आयुष्यभर संघर्ष तर केलाच, परंतु त्याच महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांनी समाज जागृतीचं सुद्धा काम केलं. तुमच्या माझ्यासारखे महाराष्ट्रातले शेकडो नाही हजारो तरुण, पुण्यातला सर्वसामान्य गोरगरीब माणूस ते रिक्षा चालवणारा, हमाली करणारा, कचरा वेचणारा, सर्वसामान्य ज्याचं पोट पाठीला चिटकलाय, जो संघर्ष करतोय, त्याचं नेतृत्व बाबांनी केलं. बाबा आजच फक्त काम करत होते का? नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळ बाबा सक्रिय सहभागी होते. गोवा मुक्ती संग्रामाच्या चळवळीमध्ये सुद्धा बाबांनी फार मोठं काम केलं, संघर्ष केला. बाबा एवढ्यावरच थांबले नाहीत. बाबांनी लोकांच्या हितासाठी जसं गोरगरिबांसाठी संघर्ष केला, वेगळे वेगळे काय कामगार कायदे सुद्धा बाबांच्या संघर्षामुळं निर्माण झाले. हमालांचं कधी महामंडळ ऐकलं का? त्यांना न्याय मिळणार आहे कुठलं सिस्टीम ऐकली का? मार्केट कमिटीमध्ये कुणाचं अधिराज्य असतं, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट होते, त्या सगळ्यांवर शेतकऱ्यांचा आसूड ओढण्याचं काम बाबांनी केलं. अहो, तुम्ही कधी गंजपेठेमध्ये गेलात? तुम्ही कधी फुलेवाड्यावर जाऊन समता भूमीला नतमस्तक झालात? तो वाडा अतिक्रमणानं घेरलेला होता. वाडा म्हणून तिथं काहीच ठेवलं नव्हतं. बाबांनी आयुष्यभर त्या वाड्याचं जतन व्हावं, त्याचं राष्ट्रीय स्मारक व्हावं. आज जो आयस्पेस वाडा तुम्हाला दिसतोय, mahatma phule प्रतिष्ठान त्यांनी काढलं आणि त्याच्या माध्यमातून राज्य सरकार, पुरातत्व विभाग सगळ्यांसोबत बाबांनी पाठपुरावा केला. जे जे सरकार सत्तेमध्ये असेल त्यांच्याशी चर्चा केली आणि तो फुलेवाडा आज जो सन्मानानं दिसतोय, काही लोक तोच भाडे तत्वावर संगोपनासाठी घेण्याचा प्रयत्न करतायत. त्या राजकीय नेत्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्या भाड्यानं देण्याच्या त्या गोष्टीला सुद्धा बाबांचा विरोध आहे होता. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या बा महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वाड्याचं जे वैभव आज जशास तसं उभं केलं त्याचं श्रेय बाबा आढावांना जातं. ते बाबा आढाव खरं तर या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं भूषण आहे. महाराष्ट्र भूषणची यादी जर तुम्ही आतापर्यंत पाहिली तर सगळे तत्कालीन प्रतिगामी लोक किंवा विशिष्ट वर्गाचे, म्हणजे साध्या भाषेत सांगायचं महाराष्ट्र भूषण पुरस्कार म्हणजे फक्त भटब्राह्मणांचीच मक्तेदारी आहे का, इथपर्यंतची त्या पुरस्काराची अवस्था झाली. पण ज्या सत्यशोधक विचारधारेनं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या त्या वैचारिक वारसेनं आज जर पुढे जायचं असेल, महात्मा फुलेंनी दिलेला जो सत्यधर्म आहे, जो सत्यशोधक विचार आहे, तो प्रत्येकाने तो विचार जगवला पाहिजे, टिकवला पाहिजे आणि पुढे घेऊन गेलं पाहिजे. त्याचं वयाच्या शंभरीपर्यंत बाबा आढावांनी काम केलं. तुमच्या माझ्या हातात काय असतं? माझ्या आयुष्यात जर मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेब आले नसते, बाबा आढाव सारखी एक सत्यशोधक माणसं त्यांच्या सोबत काम करायला मिळालं नसतं, तर आपल्या हातात पोरांनो, मित्रांनो, भावांनो, बहिणींनो दगडगोठे लाट्या काठ्याच असत्या आणि आम्ही फक्त दंगलीतच सहभागी झालो असतो ना आयुष्याची राख रांगोळी करून घेतली असती. पण याच डॉक्टर बाबा आढावांनी, मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी ही फार मोठी माणसं होऊन गेली ज्यांनी तरुणांच्या आयुष्याला फार मोठी एक वैचारिक कलाटणी दिली आणि क्रांती केली. ते सांगण्याचं कारण एवढंच आहे की ज्या हातात दगड गोठे लाट्या काठ्या दिल्या जायच्या तरुणांच्या, या सगळ्या लोकांनी पुस्तकं हातात दिली. त्यांनी सांगितलं वाचा mahatma phule काय सांगतात, वाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, खरं शिवचरित्र वाचा, राजर्षी शाहू महाराजांचा सगळा जीवन प्रवास वाचा, आपला महाराष्ट्राचा विचारधारा, आपल्या महाराष्ट्राची संतांची परंपरा, समाज सुधारकांची किंवा महापुरुषांची परंपरा काय आहे हे तुम्ही वाचा. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र वाचा.
आणि ज्यावेळेस खरा इतिहास वाचायला किंवा चाळायला सुरुवात केली, डोकं काम करेना झालं आणि मग सगळे चुकीचे वाईट प्रकार आपोआप बंद झाले किंवा त्या मार्गाला सुद्धा गेलो नाहीत आणि सरळ प्रबोधन चळवळीमध्ये आलो महाराष्ट्राच्या हितासाठी, राष्ट्राच्या हितासाठी. जर हा देश सगळ्या जाती धर्माचा असेल, माणूस म्हणून सर्वांचा असेल आणि सगळे जर भारतीय असतील तर तो जो सत्य धर्म आहे तो आम्हाला त्या पुस्तकातून कळतोय, त्या विचारातून कळतोय. तो मार्ग बाबा आढावांनी दाखवला, तो मार्ग समाज सुधारकांच्या त्या विचारांनी सांगितला गेला, तो आम्ही स्वीकारला. हे ते बाबा आहेत, ते बाबा आढाव आहेत. आज जरी ते आपल्यातून गेले असले तरी त्यांना खरी आदरांजली काय असेल? माझ्या मते बाबा आढावांना दोन पद्धतीची या महाराष्ट्रानं आद-, आदरांजली वाहिली पाहिजे आणि तीच खरी शिवांजली असेल. त्या दोन गोष्टी म्हणजे, पहिली म्हणजे बाबा आढाव जे काम करत होते, जो सत्यशोधक विचार आहे, जो फुलेंचा विचार आहे, तो ताकदीनं पुढे घेऊन जाणारी तरुणाई किंवा तरुण पिढी घडली पाहिजे आणि आयुष्यभर त्या विचाराने तुम्ही आम्ही काम केलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी आदरांजली म्हणजे त्याच डॉक्टर बाबा आढावांना आपल्या महाराष्ट्र सरकारने, खरं तर नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे, सगळे आमदार, सत्ताधारी, विरोधक, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ, सर्व पक्षीय नेते आज सभागृहामध्ये नागपूरला अधिवेशनाच्या निमित्तानं आहेत. जर महाराष्ट्राच्या वतीनं या पुरोगामी महाराष्ट्राला खरी बाबा आढावांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर एक खरा महाराष्ट्र भूषण जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबा आढाव आहेत. आणि त्यांना महाराष्ट्र भूषण जर पुरस्कार दिला, ती जर घोषणा केली सभागृहामध्ये, तर या महाराष्ट्रामध्ये फार मोठी एक वैचारिक क्रांती होईल, कारण ती खरी आदरांजली महाराष्ट्राला प्रेरणा मिळेल. ह्या दोन गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये आज घडल्या किंवा प्रयत्न केला सत्ताधाऱ्यांनी सभागृहामध्ये आणि तुमच्या माझ्यासारख्यांनी ही विचारधारा पुढे घेऊन जाण्यासाठी जर प्रयत्न करा, ही खरी श्रद्धांजली असेल. आणि मला सांगायला एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी आवडेल, बाबा नुसते कष्टकऱ्यांचे कामगारांचेच नेते नव्हते, अहो स्वतः एक डॉक्टर होते, परंतु या समाज घटकांच्या संघर्षासाठी बाबांनी स्वतःची वैद्यकीय सेवा त्या ठिकाणी बंद केली किंवा त्यांनी ती केली नाही. पूर्ण वेळ समाजाचा एक डॉक्टर म्हणून त्यांनी प्रबोधनाचं काम केलं.
ज्या बाबा आढावांना कामगार किंवा कष्टकऱ्यांचे नेते म्हणतात ते खरे शिवप्रेमी होते, ते खरे इतिहास संशोधक सुद्धा होते आणि ते खरे लढवय्या एक क्रांतिकारी नेते सुद्धा होते. आज हा महाराष्ट्र खऱ्या इतिहास संशोधकाला सुद्धा मुकलेला आहे, एक चांगल्या लेखकाला सुद्धा मुकलेला आहे, कारण बाबा आढावांनी त्यांच्या कृतीतून उभा केलेलं हे सगळं वैभव फक्त सर्वसामान्य लोकांसाठी आहे. तुम्ही जर कधी बाबा आढावांना भेटला असाल तर बाबा आढावांना भेटल्यानंतर सोनचाफ्याचं फूल तुमच्या हातात पडणार म्हणजे पडणार, दिलं जाणार तुम्हाला. तुम्ही कोण आहात, कुठून आलात, काय आलात, काही नाही. तुम्ही सर्वसामान्य व्यक्ती बाबा आढावांना भेटायला गेल्यानंतर बाबा आढावांनी तुम्हाला आशीर्वाद रूपी जर काय दिलं असेल, प्रेमाने काय दिलं असेल, हसून काय दिलं असेल, तर ते सोन चाफ्याचं फूल. मग तुम्ही सर्वसामान्य माणूस असाल तरी तुम्हाला सोन चाफ्याचं फूल. तुम्ही मुख्यमंत्री असाल, राष्ट्रपती असाल, प्रधानमंत्री असाल, आमदार, खासदार, मंत्री कुणीही असाल, बाबा आढावांनी त्या व्यक्तीला सोन चाफ्याचं फूल दिलं नाही असा एकही क्षण नाही, एकही व्यक्ती नाही ज्यावेळेस या दोघांची भेट झाली असेल. महाराष्ट्र सोन चाफ्याचं फूल बाबा आढावांमुळे ओळखलं जातं, हे वेगळं सांगायची गरज नाही, एक वैचारिक देणगी आहे. कारण त्या एका फुलाच्या सुगंधातून विचारांचा सुगंध आयुष्यभर दरवळत राहील, त्या विचारांनी कार्यकर्ते माणसं समाज घडेल, ही त्यांची एक नैतिक भावना असावी. म्हणून खरे महाराष्ट्र भूषण डॉक्टर बाबा आढाव आहेत, त्यांना महाराष्ट्र भूषण मिळाला पाहिजे. मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून किंवा मराठा सेवा संघ चळवळीत घडलोय म्हणून मी म्हणत नाही, तर बाबा आढाव खरंच महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी समता स्थापन केली किंवा त्या विचारांना ज्या ज्या पद्धतीनं प्रमाण मानलं, ती खरी समता, समानता आणि बंधुता जर कुठं असेल, जशी ती समता भूमीत फुलेवाड्यावर आहे, तशीच त्यांच्या विचारानं काम करणाऱ्या ह्या जुन्या जाणत्या सगळ्या लोकांच्या विचारांमधून सुद्धा प्रकट होते, हे मला या पद्धतीनं सांगायचं. म्हणून पुरस्काराच्या रूपानं जर आज तो विचार पुढे घेऊन जायचा असेल तर तो विचार टिकला सुद्धा पाहिजे, त्या विचाराला प्रमाण सुद्धा मिळालं पाहिजे, म्हणून महाराष्ट्र भूषण दिला केला पाहिजे. ही या माध्यमातून साधी सरळ मागणी. काय अडचण आहे का? खूप दिलं बाबांनी. पुण्यामध्ये रिक्षा संघटना असतील, हमाल पंचायत असेल, कागद काचपत्रा गोळा करणारी सगळी मंडळी असेल, पथारीवाले असतील, पथारीवाल्यांच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी असतील, संघर्ष असेल, महानगरपालिकेतले कामगार असतील, मार्केट यार्डमधली कामगार असतील, कुठलाही कष्टकरी माणूस असू द्या, झुणका भाकर ही संकल्पना जर सगळ्यात मोठी राबवली असेल तर ती बाबांनी. महाराष्ट्राला जे पिठलं भाकरी झुणका भाकर म्हणून खाऊ घातलं, सुरुवात जर कोणी केली असेल तर ती बाबा आढावांनी.
कारण कष्टकऱ्याला त्याच्या कष्टाची भाकरी मिळाली पाहिजे. त्याला जर दोन घास खाता आले तर तो आयुष्यातला काहीतरी कलाटणी गेला, आपल्या कुटुंबाचं रक्षण करेल, पण त्याचं पोट भरलं पाहिजे. बाबांनी जाणलं होतं. त्या बाबांना खरं तर आज जरी बाबा गेले असले तर बाबा जोपर्यंत सूर्य चंद्र आहे, जोपर्यंत श्वास आहे, तोपर्यंत बाबांचं नाव किंवा त्यांचं कार्य महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. पण महाराष्ट्रानं सुद्धा, खास करून महाराष्ट्र शासनास सुद्धा बाबांना विसरू नये म्हणून सभागृहामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला पाहिजे याची मागणी केली गेली पाहिजे आणि त्याची चर्चा झाली पाहिजे आणि त्यांना त्यांना तो जाहीर झाला पाहिजे. अजून काय पाहिजे महाराष्ट्राला? ठराविक लोकांची मक्तेदारी नाही हे बाबा सांगत असायचे. सगळ्यात महत्वाचं शेवटी सांगतो, बाबा एक सच्चे संविधान समर्थक, लोकशाहीला मानणारे होते. मला आठवत आहे बळीराजाच्या मिरवणुकीच्या निमित्तानं लाल महालामधला तो दादू काढण्याच्या संदर्भात आंदोलन पुण्यामध्ये होती. प्रत्येक आंदोलनात बाबा असायचे. बाबा कुठल्याही चळवळीच्या कार्यक्रमाला हजरी असायचे. लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, हे सत्ताधारी संविधान बदलण्याची भाषा करतात. बाबा संविधान समर्थक म्हणून आपल्या भारताच्या संविधानाचे उद्देशिकाचं वाचन हे बाबांचं पहिलं काम असायचं आणि सगळे आपण संविधान रक्षणासाठी रस्त्यावर आलोय हे सांगायचे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, त्या वाड्याचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. मी साक्षीदार एक कार्यकर्ता म्हणून आम्ही बऱ्याच आंदोलनामध्ये एकत्र असायचो, सोबत असायचो. ते आंदोलन बाबांनी ताकदीनं केलं, सगळ्यांनी संघर्ष केला, आवाज उठवला. मी फेसबुकला फोटो टाकला होता की बाबांचा त्या प्रत्येक संघर्षाचे आम्ही एक सारथी, शिलेदार किंवा मावळे आहोत याचा सार्थ अभिमान यासाठी आहे, कारण बाबांनी हे पेरून ठेवलंय, काम केलंय. महाराष्ट्राला ते काम अजून चांगल्या पद्धतीनं कळालं पाहिजे आणि हीच खरी आदरांजली. आज बाबा गेले, आज बाबा नाहीत. आत्ताच आम्ही काही क्षणापूर्वी बाबांच्या आयुष्यभर ज्या देहाने त्यांना साथ दिली, ज्या शरीराने साथ दिली, त्या चरणाशी नतमस्तक होऊन आलो. असे हजारो बाबा आढाव महाराष्ट्रात परत एकदा जन्माला आले पाहिजेत, प्रत्येक तालुक्यात, खेडेगावात आणि शहर जिल्ह्यामध्ये. आणि ते सगळे मिळून जर महाराष्ट्राच्या भल्यासाठी जर काम करू लागले तर महाराष्ट्राची प्रगती कोणीही रोखू शकणार नाही आणि महाराष्ट्राचा विचार कोणीही संपवू शकणार नाही. ती आदरांजली वाहण्यासाठी गेलो होतो आणि प्रेरणा घेतली की त्याच विचाराने आयुष्यभर आम्ही सगळे कार्यकर्ते, आपण सगळे कार्यकर्ते काम करावं, कारण या आदरांजलीशिवाय दुसरं काहीही असू शकत नाही. हेच मला या पद्धतीनं या माध्यमातून सांगायचंय. बाकी बाबा तुमच्या कार्यकरा कार्याला शतशः नमन, अभिवादन.
जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो.